एमआयडीसी वाळून पोलीस स्टेशन मध्ये एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता त्याच्यामध्ये श्री संतोष लिह्ता यांच्या बंगल्यावरती रात्रीच्या सुमारास दोन ते चारच्या दरम्यान सहा आरोपींनी येऊन त्यांच्या वॉचमनला बांधून वेपनचा धाग दाखवून त्यांच्या घरातून कारण की त्यावेळी ते परदेशी बाहेर गेलेले होते त्याच्या त्यांच्या घरातून जवळपास साडेपाच किलो सोनं त्याचबरोबर बत्तीस किलो चांदी आणि सत्तर हजार रुपयाचा एवज हा दरोडा घरून पळून नेलेले होते या अनुषंगाने क्राईम करून त्याचबरोबर स्थानिक पोलीस स्टेशन आयुक्तालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या विविध दहा टीम तयार करण्यात आलेल्या होत्या आणि जे काही इन्फॉर्मेशन या गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये तसे तसेच काही टेक्निकल अनालिसिस आहे त्याचबरोबर आज जे सी सी टी व्ही फुटेज आहे जवळपास साडेतीनशे जग सी सी टी व्ही फुटेज छत्रपती संभाजीनगर त्याचबरोबर मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये आम्ही तपास केला होता आणि अने अनुषंगाने सहा आरोपी जे आहेत त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले होते त्याच्यापैकी पाच आरोपी हे काल क्राईम ब्रांचने आणि त्यांच्या टीमने हे पकडलेले होते सहावा जो आरोपी आहे जो काल छत्रपती संभाजीनगरमध्ये अमोल खोतकर हा साई गार्डन साजापूर सी या ठिकाणी येणार असल्याची माहिती क्राईम ब्रांचच्या टीमला मिळालेली होती आमची काही टीम बीडला होत्या काही जालनाला होत्या इतर ठिकाणी पण होत्या त्याचबरोबर ही एक टीम जी होती त्याला माहिती मिळाल्यानंतर आमचे रवी दत्तात्रय गच्चे ए पी आय त्याचबरोबर त्यांचे कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले गे होते आरोपींनी त्या ठिकाणी आल्यानंतर गाडीला आमच्या अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी गेल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे सेंटर झाले नाही परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर तिने गाडी घातलेली होती त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरा दाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे त्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे अमोल खोतकर हा जखमी झाला त्याच्या उगव्या दंडावरती मागच्या बाजूला जी गोळी लागलेली होती गाडीत असताना त्याच्याबरोबर होती त्याची गर्लफ्रेंड पण होती आफीचा उर्फ खुशी नावाची ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला आम हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं आहे त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे या गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस आज आरोपीनं करून पीसीआर घेऊन गुन्ह्यात गेलेला माल तो, आ, करना ये तो जो आहे तो रिकव्हर करणार आहे त्याचा मयत मयत हे सर्व आरोपी जे आहेत त्यांच्या अनुषंगाने कारण की ज्या काही त्यांनी रेकी त्या गुन्ह्याच्या ठिकाणी करण्यात आलेल्या होत्या तपासात बऱ्याचशा बाबी समोर आलेल्या आहेत सध्या त्या बाबत बोलणं योग्य नाही परंतु हे सर्व आरोपी सीसीटीव्ही फुटेज रेखी वाक्य वापरलेली वाहनं आणि त्याचबरोबर त्यांचं जे काही टेक्निकल अनालिसिस आहेत त्या अनुषंगाने हे सर्व आरोपी हे निष्पन्न झालेले आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडून काही मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे जो फिर यांनी आयडेंटिफाय केलेला आहे तुझला गाडीमध्ये आहे सध्या गाडी सध्या सील केलेली आहे कारण की आरोपींची माहिती वेगवेगळी आहे तपासाच्या दरम्यान आता ज्या काही आज आता कस्टडी मिळाल्यानंतर जे काही माहिती येईल त्याच्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासामध्ये मुद्दे मला रिकव्हर होईल पूर्वीचे अमोल आपला अमोल खोतकोवर पूर्वीचे दहा गुन्हे आहेत त्याच्यामध्ये दरोड्याचे गुन्हे आहेत त्याचबरोबर तीनशे सातचे देखील आहेत गंगणेवरती देखील जवळपास अकरा गुन्हे आहेत कारण की गंगऱ्या हा मुळचा आंबो आंबे जोगायचा आहे त्याचे सगळे गुन्हे आंबे जोगायचे आहेत त्याच्यावरती मकोकाचे पण गुन्हे आहेत आणि दरोड्याचे देखील गुन्हे आहेत तसेच योगेश हजबे ह्याच्यावरती देखील सात गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत एन्काउंटर करावा अशी परिस्थिती उद्भवली होती का का काय गोळीबार केला पुढचा भाग आहे त्याच्याबद्दल हो त्यांना जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार चालू झाले तपास बघा आरोपी आज आम्ही कोर्टापुढे फुडच करणार आहोत कोर्टापुढे फुडूस केल्यानंतर त्यांचा रिमांड घेणार येणार आहे आणि तपासानंतर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पुढे